नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये आपले स्वागत करीत आहे. आजची रेसिपी आहे दिवाळी स्पेशल गोड शंकरपाळी. भरपूर पदर असलेली खुसखुशीत शंकरपाळी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण बघूया. इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये चांगलं कडवून डालडा घालायचा आहे. डालडा किंवा तूप काही वापरू शकता तुम्ही. तर मोहन घातल्याने शंकरपाळ्या चांगल्या खुसखुशीत होतात. साहित्याचं प्रमाण वजनी आणि वाटी दोन्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे गरम आहे म्हणून चमच्याने एकजीव करायचं. थोडंसं गार झालंय, हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याचं अर्ध प्रमाण घेऊन तुम्ही अर्धा किलोची शंकरपाळी पण करू शकता. याचा असा मुटका वळला तर मुटका झाला पाहिजे, म्हणजे याचा अर्थ आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. यामध्ये दोन वाट्या साखर घ्यायची आहे. या वाटीच्या मापाने मी सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही पण एकच वाटी वापरून सर्व साहित्य घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्या पदार्थाची टेस्ट बॅलन्स होते. याच वाटीच्या मापाने लागेल तसं पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, पीठ आपल्याला घट्टसरच मळायचं आहे. या वाटीने पूर्ण दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे घट्ट मळलेलं पीठ अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. पीठ अजूनच घट्ट झालेलं आहे. आता याला एकदा छान मळून घेऊया. अगदीच आवश्यकता असेल तर एक दोन चमचे पाणी तुम्ही ॲड करू शकता. जास्त पाणी टाकायचं नाही, एकदम पीठ पातळ करायचं नाही, नाहीतर शंकरपाळी कडक होते.
मळून घेतल्याने अजून जरा सॉफ्ट झालेत. खाली मॅट टाकून घ्यायची, त्याच्यावर पोलपाट ठेवायचा, म्हणजे पोलपाट हलत नाही. अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे एकदम ना पिठाचा गोळा सॉफ्ट होतो. किती सॉफ्ट झाला बघा. आता याला सुकं पीठ न लावता असंच लाटून घ्यायचं आहे. आता हे वेड्या वाकड्या कडा आहेत त्या आधी कापून घेऊया. इथे मी चौकोन आकाच्या आकाराच्या शंकरपाळ्या कापते आहे. तुम्हाला षटकोनी आकार द्यायचा आहे, डायमंड शेपच्या करायच्या असेल तर तुम्ही तशा पण करू शकता. हे आपली अर्धा इंच जाडीची शंकरपाळी झालेली आहे. तर ह्या शंकरपाळ्या अशा प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. इथे तेल तापलेलं आहे, थोडं पीठ टाकून बघूया आपण. बुडबुड येऊन पीठ असं वर आलं पाहिजे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. एकाच वेळी जास्त शंकरपाळी कढईमध्ये टाकायची नाही, नाहीतर तेलाचं तापमान कमी होऊन शंकरपाळी विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे कढईत मावतील तेवढ्या शंकरपाळ्या टाकायच्या. शंकरपाळ्या तेलात सोडल्यानंतर अशा सारख्या परतत तळून घ्यायच्या आहेत. तेलात सोडल्यानंतर अशा सोडून द्यायच्या नाही. असं सारखं हलवत राहिल्याने शंकरपाळी सगळीकडून सारखी तळली जाते. बघा कशी शंकरपाळी तळून डबल झालेली आहे. आता यापेक्षा जास्त तळायचं नाहीये, बाहेर काढायचे आहेत. बघा कसे लेयर्स आलेत.
शंकरपाळी बाहेर तेलातून बाहेर जरी काढली तरी तेल गरम असल्यामुळे शंकरपाळी थंड होतपर्यंत कुकिंग प्रोसेस चालूच राहते. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या तळून काढायच्या आहेत. दिवाळी स्पेशल गोड शंकरपाळी तयार आहे. दिसायला तर छान दिसत आहे, पण याचा आस्वाद घेण्यासाठी ही रेसिपी करून बघायला लागेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.